नमस्कार, आज आपण बनवूया पारंपरिक खमंग क्रिस्पी अळूवडी. तर अळूवडी बनवण्यासाठी आपल्याला प्रथम एक हिरवं वाटण तयार करून घ्यावं लागेल. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मूठभर कोथिंबीर, 3-4 हिरव्या मिरच्या, 10-15 लसूण पाकळ्या, थोडेसे आल्याचे तुकडे, हे सर्व पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचे. हे करण्यापूर्वीच 15-20 कोकमं थोडं पाणी घालून अर्धा तास भिजत ठेवली आहेत. आता एका बोलमध्ये 2 वाटी बेसन पीठ, त्यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ, 2 चमचे धने जिरा पूड, 2 चमचे पांढरे तीळ, अर्धा चमचा ओवा आणि कोथिंबीर मिरची वगैरेचं जे हिरवं वाटण आपण तयार करून घेतलंय तेही त्यामध्ये घालायचं आहे. यामध्येच 2 चमचे ओलं खोबरं घालून घ्यायचं. ओल्या खोबऱ्यामुळे वड्या खुसखुशीत होतात. आता यामध्येच कोकमाचं आणि गुळाचं पाणी घालूया. जे अगोदरच मी कोकम पाण्यामध्ये भिजत घातली होती आणि त्याचं पाणी व त्यामध्येच मी 2 चमचे गूळ घातला होता. आता अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर व चवीनुसार मीठ घालून हे सर्व एकत्र करून घेऊ. आता यामध्येच थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं. ही अशी कन्सिस्टन्सी आली पाहिजे, जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही. आता अळूची पानं मी स्वच्छ धुवून घेतली आहेत. जर अळूची पानं जून असतील तर त्याच्या पाठीमागच्या शिरा काढून घ्यायच्या. ही पानं कोवळी आहेत, त्यामुळे ही पानं अशी पोळपाटावर हळूवार हाताने त्यांच्या शिरा लाटून घ्यायच्या. सर्व पानांच्या शिरा मी अशा लाटून घेतल्या आहेत. या लाटण्यामुळे पानं मऊ होतात व वडी करताना पानं गुंडाळायला सोपं पडतं. आता एक अळूचं पान घेऊ, ते पालथं ठेवायचं व त्यावर थोडं थोडं हे जे बॅटर बनवलंय ते सर्वत्र व्यवस्थित लावून घ्यायचं.
पातळ थर लावायचा बॅटरचा, जास्त जाडसर थर लावायचा नसतो. त्यावर दुसरं पान ठेवायचं, ज्याचं टोक उलट दिशेला येईल असं या प्रकारे पान लावून त्याच्यावर पुन्हा कुकमाचं पाणी लावून घ्यायचं आणि तसंच पहिल्यासारखं ते बॅटर सर्व पानाला व्यवस्थित एकसारखं लावून घ्यायचं. असेच उलट सुलट दिशेला पानाचं टोक करून एकावर एक अशी 4 पानं ठेवून मिश्रण लावून घ्यायची सर्व पानांना. आता चारही पानांना मिश्रण लावलंय. आता बाजूच्या कडेला असं फोल्ड करायचं आणि त्यावरही थोडं थोडं हे बॅटर लावून घ्यायचं. सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घेतलं. आता याची घट्टसर अशी गुंडाळी करायची. तर गुंडाळी करतानाही प्रत्येक फोल्डच्या वेळी थोडं थोडं पीठ लावून घ्यायचं, बॅटर म्हणजे. आता हे बॅटर आपण सगळ्या गुंडाळीला व्यवस्थित लावून घेतलंय. मी गॅसवर अगोदरच स्टीमरमध्ये पाणी घालून गरम करत ठेवले आहे. आता स्टीमरच्या वरच्या चाळणीला असं तेल लावून घ्यायचं, म्हणजे रोल चिकटणार नाहीत. आता माझ्याजवळ लहान मध्यम अशी अशा आकाराची 8 पानं होती, त्याचे 2 रोल बनले. हे आपण आता झाकण ठेवून 15 मिनिटं वाफवून घेऊ. तर 15 मिनिटं झाली आहे, आपण चेक करून बघूया. पानाचा रंगही बदललाय आणि सुरी घातली तर त्या सुरीला ओलसर मिश्रण काही दिसत नाहीये. त्या वड्या थंड झाल्यावर अर्धा इंच जाडीच्या वड्या कापून घ्यायच्या. रोल मात्र पूर्ण थंड झाला पाहिजे. थंड झाल्यावरच त्या वड्या व्यवस्थित कापल्या जातात.
अशा प्रकारे सर्व वड्या आपल्या कापून तयार आहेत. आता मी गॅसवर तेल गरम करत ठेवलं होतं कढईमध्ये, तर वड्या आपण सोडून तेलामध्ये डीप फ्राय करून घेऊ. आपल्याला आवडत असेल तर शालो फ्राय केला तरी चालते. आता या अशा उलट पलट करत छान खरपूस तळून घ्यायच्या. बघा किती रंग सुंदर आलाय, खरपूस भाजल्या गेल्या आहेत. तयार आहे क्रिस्पी खमंग अळूवडी, गरमागरम तयार. नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.